माजी आमदार साहेबराव पाटील यांच्या राजवड येथील बंगल्यात अज्ञात चोरट्यांनी कुलूप तोडून घरातील चोवीस लाख रुपयांचे सातशे ग्राम सोने व दहा लाख रुपये रोकड चोरून नेल्याची घटना दोन जुलै रोजी पहाटे दोन ते चार वाजण्याच्या सुमारास घडली. माजी आमदार साहेबराव पाटील गेल्या सत्तावीस जुलैपासून कुटुंबासह आपल्या मुलाकडे नाशिक येथे गेलेले होते. चोरी झाल्याचे वृत्त कळताच शनिवारी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास माजी आमदार साहेबराव पाटील राजवडला पोहोचले. चोरट्यांनी घरातील नऊ लाख रुपये किमतीच्या तीनशे ग्राम सोन्याच्या मंगलपोत, सात लाख रुपये किमतीच्या दोनशे ग्राम सोळा सोन्याच्या अंगठ्या, आठ लाख रुपये किमतीच्या दोनशे ग्राम तीन सोन्याचे नेकलेस तसेच दहा लाख रुपये रोख आणि आठ हजार रुपये किमतीचे डी व्ही आर असा एकूण चौतीस लाख आठ हजार रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला आहे. याबाबत निलेश उर्फ बाळा अशोक पाटील यांनी फिर्याद दिल्यावरून पारोळा पोलीस स्टेशनला चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. D Y S P Vinayak Kote, L C B police निरीक्षक संदीप पाटील, पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र वलटे, पोलीस निरीक्षक Sachin Sanap, A P I Yogesh Mahajan, head constable Kailas Salunkhe यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. तसेच श्वान पथक, फॉरेन्सिक पथक, ठसे तज्ज्ञ यांना बोलावून नमुने घेतले. चोरट्यांचा मागोवा घेतला.